Solapur महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकांसाठी नवीन प्रभाग रचना जाहीर करण्यात आली आहे. त्यानुसार नवीन प्रभाग रचना याप्रमाणे. प्रभाग क्रमांक 20. प्रभाग क्रमांक 20 ची लोकसंख्या आहे एकूण 36,283. अनुसूचित जाती 5041, अनुसूचित जमाती 639. यामध्ये संजय नगर झोपडपट्टी, बालाजी सोसायटी, नई जिंदगी परिसर, उच्चेश्वर मठ, स्वागत नगर व परिसर. उत्तर मदर इंडिया झोपडपट्टी, घर नंबर 83, अमीन रजा चिकन सेंटरच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापासून म्हणजेच 60 फूट रोडपासून आग्नेयकडे रस्त्याने मार्कंडे नगर प्लॉट नंबर 101 ब सत्यम्मा निवासच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत. तिथून पुढे दक्षिणेकडे व आग्नेयकडे रस्त्याने मार्कंडे नगर प्लॉट नंबर 34 श्री कुलकर्णी च्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत वाया मार्कंडे बालाजी मंदिर. तिथून पुढे उत्तरेकडे प्रतिभा नगरमधील प्लॉट नंबर 1 श्री कोळी अशोक चौक सब पोस्ट ऑफिस यांच्या घराच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत. तिथून पूर्वेकडे रस्त्याने जिजामाता नगर प्लॉट नंबर 1 श्री जवळकोटे SB tailors यांच्या घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत. तेथून दक्षिणेकडे स्वागत नगर येथील केंगणाळकर हायस्कूल जवळील जागृत हनुमान मंदिरच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत. तेथून आग्नेयकडे रस्त्याने ताई चौकापर्यंत रवींद्रनगर प्लॉट नंबर 25 सिद्धनाथ किराणा मर्चंट. पूर्व ताई चौकापासून रवींद्रनगर प्लॉट नंबर 25 सिद्धनाथ किराणा मर्चंट दक्षिणेकडे रस्त्याने शांती चौकापर्यंत प्रभू कृपा निवासपर्यंत. दक्षिण शांती चौकापासून प्रभुकृपा निवास पश्चिमेकडे रस्त्याने सितारा चौकापर्यंत. पश्चिम सितारा चौकापासून वायव्येकडे व उत्तरेकडे रस्त्याने मदर इंडिया झोपडपट्टी घर नंबर 83 अमीन रजा चिकन सेंटरच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत वाया नई जिंदगी चौक पारशी विहीर कुमठा नाका हा परिसर येतो.